नमस्कार. सावंतवाडी नगर परिषदेचे वारे जोरदार वाहू लागले आहेत. प्रत्येकजण आपला विकासाचा अजेंडा घेऊन मतदार राजांना मतदानासाठी साकडं घालतोय. सावंतवाडी शहरामध्ये स्टेपिंग स्टोन ग्लोबल स्कूलच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष आपल्या सावंतवाडी आणि आजूबाजूच्या दशक्रोशीतील विद्यार्थ्यांना जे अतिशय सुंदरपणे त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी प्रेरित करत असतात. सोबतच स्वतः संचालक आहेत, कायदेतज्ञ आहेत, ॲडव्होकेट आहेत आणि हे सगळं करत असताना आता नव्याने त्यांनी एका इनिंगला सुरुवात केली आहे, ती म्हणजे शैक्षणिक सामाजिक सेवेतून ते आता राजकीय सेवेत पदार्पण करतायत. ॲडव्होकेट रुजूल पाटणकर. रुजुलच्या बाबतीत सांगण्याची गरज नाही. रुजुल हे अतिशय जेही करतात ते तन मन धनाने करत असतात, स्वतःला झोकून काम करत असतात. लहान मुलांना घडवत असताना एक आदर्श पिढी ते निर्माण करतायत. आत्ता त्यांनी नरेंद्र मोदीजी जे आपले पंतप्रधान आहेत ते नेहमी म्हणतात की चांगल्या युवकांनी राजकारणात आलं पाहिजे आणि म्हणून अशा निष्कलंक स्वच्छ चारित्र्याचा माणूस जर राजकारणात आला तर राजकीय उंची आणि राजकारणाची उंची आणि गरिमा ही नक्कीच वाढण्यास मदत होते. आपण थेट जाऊया ॲडव्होकेट रुजूल पाटणकर जे प्रभाग क्रमांक 9मधून लढत आहेत. नेमकं त्यांची आता विजन काय असणार आहे, भूमिका काय असणार आहे, या वार्डातील मतदारांना ते कशा पद्धतीने त्यांचा मन जिंकण्याचा प्रयत्न करतायत. ॲडव्होकेट साहेब, गुड मॉर्निंग. आणि पहिल्यांदा तुम्ही आता पहिल्यांदा रणांगणात आहात म्हणून आमच्या सत्यार्थ न्यूजतर्फे तुमच्या या नवीन इनिंगला आम्ही शुभेच्छा देतो. प्रारंभी रुजुलजी शिक्षण क्षेत्रामध्ये भरीव सक्रिय असं योगदान देत असतानाच अचानक तुमच्याकडे भारतीय जनता पक्ष, जो जगातला नंबर 1 पक्ष आहे आणि आज सगळीकडे बोलबाला आहे, त्यांची एक ऑफर आली किंबहुना तुमचं कार्य बघून ते लोक म्हणजे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तुमच्याकडे आले, तुम्हाला ह्या वार्ड म्हणून त्यांनी ऐनवेळेस उमेदवारी दिली. आपण ह्या निवडणुकीकडे एक तज्ज्ञ म्हणून, मग तो कायदेतज्ञ असेल, तो समाज घडवणारा अभियंता असेल, तो लहान बालकांवर कोऱ्या पाठीवर संस्कार बिंबवणारा आदर्श शिक्षणप्रेमी असेल, या सगळ्या अँगलने तुम्ही कसं पाहता?
सर्वप्रथम आज आपण इथे आला त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. भारतीय जनता पक्षाचं जर आपण राजकारण जर पूर्ण बघितलं तर ते समाजकारणाशी भरपूर त्याची जी नाळ आहे ती जोडलेली आहे.
नक्कीच.
आज भाजपामध्ये आपण जर बघितलं तर युवा जी सर्व लोक आहेत चांगली शिक्षण घेतलेली जी अशी जी पूर्ण जी पिढी आहे, अशांना भाजपा आज कुठेतरी एक प्लॅटफॉर्म देतो आहे की ज्या प्लॅटफॉर्ममधून ते समाजासाठी काहीतरी करू शकतील.
प्लॅटफॉर्म. नक्कीच नक्कीच. क्या बात है.
आणि मला वाटतं तीच गोष्ट कुठेतरी जे पक्षश्रेष्ठी आहेत यांनी बघून आपल्या युवराज्ञी ज्या आहेत श्रद्धाराजे भोसले यांना नगराध्यक्षपदासाठी आणि इतर जे काही सर्व उमेदवार आहेत त्याच्यामध्ये प्रभाग 9मधून ॲडव्होकेट परिमल नाईक यांच्या मिसेस आहेत, त्या MBA आहेत, ॲडव्होकेट आहेत, म्हणजे ते आता ॲडव्होकेट हां, त्याचं जे शिक्षण घेत आहेत.
उच्च शिक्षित आहेत, हो. करतायत.
मी स्वतः ॲडव्होकेट आहे आणि शिक्षण क्षेत्रामध्ये 2016मध्ये जेव्हा मी आलो त्यावेळेला एक विजन घेऊन आलो होतो की आपल्याला इथले जे शिक्षण आहे ह्याची जे शिक्षण देण्याची जी पद्धती आहे, मुलांवर जे संस्कार घडवण्याची पद्धती आहे, ही आपल्याला बदलायची आहे.
बरोबर. नक्कीच.
आणि गेली 10 वर्ष ह्या शिक्षण क्षेत्राला समजून या शिक्षण क्षेत्राच्या आपल्या इथल्या परिस्थितीमध्ये ज्या काही ॲडिशनल गरजा आहेत, मग ते शिक्षकांना घडवणं असेल, म्हणजे विद्यार्थी घडवण्याबरोबर शिक्षकांनाही घडवावं लागतं, तर हे जे सर्व गोष्टी आहेत ह्याला ट्रेनिंग स्किल्स त्यांना देणे.
बरोबर. ट्रेनिंग स्किल्स.
सो शिक्षण क्षेत्राचा जो प्रॉब्लेम आहे हा सॉल्व्ह करण्यावरती आमचा भर राहिला. कुठेतरी मला वाटतं भाजप पक्षाने ह्या सर्व गोष्टी बघितल्यानंतर त्यांना कुठेतरी एक कुठेतरी त्यांना एक अपेक्षा अशी असेल की आम्ही इथे ह्या क्षेत्रामध्ये आल्यानंतर, राजकारणामध्ये आल्यानंतर नक्कीच समाजासाठी काहीतरी करू शकू, जनतेचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवू शकू, जातीनिशी लक्ष घालून सर्व करू शकू.
अगदीच. येस. काहीतरी चांगलं.
आणि त्याचमुळे कदाचित पक्षाने संधी दिली, त्याच्यासाठी मी भारतीय जनता पक्षाचे आभार मानतो.
खूप सुंदर वाक्य सांगितलं की गेली 2016 पासूनची शैक्षणिक क्रांती जी घडवली आहे. मी स्वतः अनेकदा त्यांच्या स्कूलला गेलेलो आहे, एक शिक्षणतज्ज्ञ म्हणून वेगवेगळ्या ऑब्झर्वर म्हणून मी गेलो आहे, एक्झामिनर म्हणून गेलेलो आहे. त्यांचं काम मी जवळून पाहिलं आहे आणि एक स्वच्छ प्रतिमा जे आहे ते सांगणार, म्हणजे आपण जे राजकारणातले छक्के पंजे त्यांना अजूनही कळत नाही आणि समाजकारणातलेही कळत नाही. स्वच्छंदी माणूस आहे. त्यांच्या आई ज्या आहेत ह्या रणरागिणी आहेत. तळकोकणामध्ये भारत गॅस एजन्सीच्या माध्यमातून त्यांनी एक नवीन क्रांती केलेली आहे. रुजुलजी, आईचा जो सामाजिक क्रांतीचा वसा आहे तो आता त्याला तुम्ही राजकीय जोड देणार आहात. काय वाटतं, कसा याचा बेनिफिट तुम्हाला होऊ शकतो?
नक्कीच आज समाजामध्ये जे मला ओळखलं जातं की स्वच्छ प्रतिमा, सौम्य मृदू भाषा आणि जी सावंतवाडीकरांना भावते संस्कारशील भाषा.
मृदू भाषा, संस्कारशील.
कारण सावंतवाडीची जी जनता आहे ही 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 इथे ॲग्रेसिव्हपणा चालत नाही, अन्याय चालत नाही, इथे चालत नाही.
ॲग्रेसिव्हपणाचं अन्याय चालत नाही, दादागिरी चालत नाही.
इथे तुम्हाला लोकांशी जोडून नम्रतेने वागावं लागतं आणि त्यांच्यामध्ये मिसळून काम करावं लागतं.
नक्कीच.
ह्या प्रवासामध्ये मला जे काही हे जे गुण आहेत ह्याचं बाळकडू मला माझ्या आईकडनं मिळालेलं आहे.
DNA मधूनच मिळालं.
मी आईंना माझ्या काम करताना बघितलेलं आहे. जेव्हा एजन्सीमध्ये तुम्ही एवढ्या ग्राहकांना सेवा देता आणि ती सेवा कसली तर अत्यावश्यक सेवा देता, त्यावेळेला तुम्हाला स्वतः अडचणी येतात आणि तुम्हाला तिथे स्वतः जातीनिशी राहावं लागतं, प्रत्येक व्यक्तीशी बोलावं लागतं.
अच्छा. अनेक प्रॉब्लेम. लक्ष घालावं लागतं.
आणि कुठेतरी भारत गॅस एजन्सीमध्ये काम करताना अनेक ज्या योजना आहेत, जसं की आता आपण उज्ज्वला योजना बघू, ह्या उज्ज्वला योजना राबवताना आम्ही जेव्हा गावोगावी जाणं, लोकांशी संपर्क साधणं, त्यांच्यापर्यंत सर्व ते डॉक्युमेंटेशन पूर्ण करून तो सिलेंडर पोहोचवणं आणि त्यानंतर त्याची डिलिव्हरी देणं.
हं, हं. हं, हं. बरोबर.
सो आईंकडनं मिळालेले संस्कार की आपल्याला लोकांशी मध्ये कसं मिसळायचं आहे, कसं वागायचं आहे, त्याचबरोबर काम कसं पद्धतीने सिस्टमॅटिक पद्धतीने करायचं आहे. आपण जेव्हा सेवा, सर्व्हिस, पाटणकर गॅस सर्व्हिस ही जी सेवा आहे, ही सेवा कशा पद्धतीने लोकांना द्यायची आहे, हे सर्व कुठेतरी त्यांच्या माध्यमातून मला शिकायला मिळालेलं आहे.
हं, हं. आपसूक मिळालं.
आणि नक्कीच त्याचा आपण पुढील येणाऱ्या जे राजकीय जी आपली वाटचाल आहे, जे पुढचं जे समाजकारण आहे, हे त्याच धर्तीवरती आम्ही प्रवास चालू ठेवू.
वाटचाल आहे. एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली की सांस्कृतिक इतिहास जो आहे, इथला राजकीय इतिहास जो आहे सावंतवाडीचा, तो खूप शांत, संस्कारशील आहे. इथे कुठलाही उतावीळपणा, कुठलाही ॲग्रेसिव्हपणा किंवा कुठेतरी एखाद्याला टीका टिप्पणी ही इथली जनता आणि इथले मतदार प्रचंड प्रचंड सौम्य आहेत, प्रचंड बुद्धिजीवी आहेत. ते आपल्या मेंदूला 1000 वेळा विचार करूनच मतदान करतात, हा इतिहास राहिलेला आहे. पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे, जेव्हा तुम्ही संपूर्ण प्रभाग फिरतायत, युवराज्ञींसाठी संपूर्ण शहरभर फिरतायत, स्वतः 2-3 वेळा पालकमंत्री नामदार नितेशजी राणे साहेब आलेले, काल परवा पण ते येऊन गेलेले. एकंदरीत विजयाचं विजन घेऊन आणि विकासाचं विजन घेऊन कसा प्रतिसाद मिळतोय?
सर्व वॉर्ड जेव्हा आम्ही फिरलो,
10च्या 10.
त्यावेळेला कुठे ना कुठेतरी हे समजून आलं की काही असे प्रश्न आहेत जे वर्षानुवर्ष आपले प्रलंबित आहेत आणि हे खूप सर्व महत्त्वाचे प्रश्न आहेत.
प्रलंबित आहे. हो.
मग अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल.
पिण्याच्या पाण्याचं.
एक नागरिक म्हणून राजकारणामध्ये आज आलो आम्ही, पण एक नागरिक म्हणून पण हे प्रश्न पण आम्हाला सुद्धा भेडसावणारे आहेत.
हं. हं, हं. नक्कीच.
आणि ज्या वेळेला आम्ही सर्व ठिकाणी स्वच्छतेचा, मच्छरांचा खूप मोठा प्रश्न आहे, मोकाट कुत्रे, म्हणजे आम्ही प्रचाराला फिरत असताना आम्हाला जाणवलं की एखाद्या रस्त्यावरनं जाताना सांभाळून जायला पाहिजे.
स्वच्छतेचा एक महत्त्वाचा प्रश्न. हो. मोकाट कुत्रे. हो. किती सांभाळून जावं.
आणि अनेक ठिकाणी कालच आमची पालकमंत्री साहेबांसोबत एक कॉर्नर सभा झाली इथे, ज्यामध्ये आम्हाला हे समजलं की एक मागच्या एक महिन्याभरामध्ये 9 जणांना फक्त आमच्या प्रभागामध्ये कुत्रा चावलेला आहे.
कुत्रा चावला आहे. बाजूच्या प्रभागामध्ये तीच परिस्थिती आहे.
तीच परिस्थिती आहे. सो कुठेतरी हे जे सर्व प्रश्न आहेत हे आणि हे अभ्यासपूर्ण सोडवणं गरजेचं आहे.
जेन्युइन आहे.
आपल्या सरदारराजे ज्या वेळेला फिरतायत त्यावेळेला तुम्ही जर त्यांचं बोलणं ऐकाल तर ते फक्त विकासावरच त्यांच्या बोलतात, टीका नाही.
विजनवरच बोलतात. हो, कुणावरही टीका नसते.
ते काय अभ्यास करतायत, टाउन प्लॅनिंगचा कसा पद्धतीने अभ्यास करतायत आणि ते करायचं आहे.
ग्लोबल सावंतवाडी करायचं आहे.
आणि हे तुम्ही त्यांच्या, हे आज ते बोलत नाहीयेत, हे त्यांनी त्यांचं जर तुम्ही मागचं काही वर्ष जर कार्य बघितलं तर त्याच्यात तुम्हाला ते दिसून येतं.
नक्कीच नक्कीच.
आणि जसं तुम्ही मला म्हणता कित्येक वेळा की तू आमिर खान आहेस तारे जमीन पर मधला, आमिर तारे जमीन पर मधला, तर मी म्हणेन आपले जे पालकमंत्री आहेत आमदार नितेश राणे साहेब, हे नायक पिक्चरमधले अनिल कपूर आहेत.
आमच्या सावंतवाडीचं. <laughs> क्या बात है.
फैसला ऑन the spot.
What.
आम्ही अनेक ठिकाणी फिरत असताना जेव्हा आम्हाला काही समस्या जाणवल्या आणि त्या समस्या आम्ही साहेबांच्या कानावर घातल्या, त्यातल्या दोन तीन प्रश्न तर त्यांनी तिथल्या तिथेच मार्गी लावून टाकले.
तात्काळ डिसिजन.
सो कुठेतरी मला असं वाटतं की असं नेतृत्व आज बघितलं तर केंद्रामध्ये भाजपचं शासन आहे, महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये आपल्या मुख्यमंत्री आपले आहेत, पालकमंत्री आपले आहेत, ह्याला जर जोड एका सुशिक्षित अशा विजन असणाऱ्या जर आपल्या युवराज्ञींना जर मिळाला आणि त्या जर नगराध्यक्ष पदावर बसल्या आणि त्यांची खालची टीम सर्व भाजपचे जे आपले नगरसेवक आहेत हे जर आज त्यांच्या साथीला असतील तर मला असं वाटतं की सावंतवाडीला नंतर मागे वळून बघायची गरज लागणार नाही.
राज्यामध्ये पालकमंत्री भाजपचे इथे मिळाले. युवराज्ञींना मिळाले.
पुढच्या 5 वर्षामध्ये अनेक प्रॉब्लेम आणि काही महिन्यातच आपण बघू की अनेक प्रॉब्लेम सुटायला सुरुवात होईल.
पुढच्या पुढे
हे कुठेतरी आज काम करत असताना माझ्यासारखी व्यक्ती जेव्हा राजकारणामध्ये येऊन हे सर्व गोष्टींकडे बघते तेव्हा मला प्रचंड आशा आहे, कारण आमचं नेतृत्व जे आहे हे खंबीर आहे.
खंबीर. क्या बात आहे. शेवटचा आणि अंतिम टप्प्याकडे मी जातोय. आज प्रचंड चढाओढ आहे राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये. अशा वेळेस म्हणजे बरेच लोक असं म्हणतात की राजकारणात जाऊ नये, पण नरेंद्र मोदीजी असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, अमित शहाजी असतील, हे जे भारतातले टॉप क्लास भाजपचे जे नेते आहेत, हे नेहमी यांचं एक वाक्य असतं की चांगल्या युवकांनी राजकारणात आलं पाहिजे. किंबहुना अगदी काँग्रेसच्या काळापासून पण हाक दिलेली होती राजीव गांधींनी की युथ जो आहे आपला, युथ कल्चर जे आहे ते युथ कल्चर पॉलिटिकली व्ह्यूने वाढलं पाहिजे. तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
जी भाजपाने जी एक दूरदृष्टी ठेवलेली आहे देशासाठी की नवीन युवकांनी आलं पाहिजे, त्यांच्या नवीन आयडियाज आणल्या पाहिजेत आणि कुठेतरी समाजामध्ये बदल घडवला पाहिजे, ह्याचं रिफ्लेक्शन तुम्हाला केंद्रापासून ते अगदी घरापर्यंत तुम्हाला याचं रिफ्लेक्शन दिसतं.
बरोबर, अगदी घरापर्यंत.
आणि जसं मी सुरुवातीला म्हटलं की नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील, मी असेन, आमच्या नगरसेवक पदासाठी मी किंवा नीलम नाईक मॅडम असतील, हे सर्व नवीन आहेत, पण त्यांना विजन आहे, त्यांच्याकडे एक दृष्टिकोन आहे.
नीलम नाईक.
आणि त्यामुळे आपल्याला ह्या आता अशा वेळी म्हणजे जेव्हा मला उमेदवारी मिळाली आणि हे जेव्हा सर्वांना समजलं, मला अनेक जणांचे फोन आले, अनेकांना तो धक्का होता की रुजुल राजकारणामध्ये येतोय आणि त्यांना विश्वासही होता की काहीतरी चांगलं आपण करू.
रुजूल <laughs> राजकारणात येतो, काहीतरी चांगलं
परिमल नाईक साहेबांचं इथे भरपूर चांगलं काम आहे. जेव्हा मी फिरतो त्यावेळेला लोक ज्या स्माईलने आम्हाला welcome करतात, ज्या पद्धतीने ते परिमल नाईक साहेबांशी बोलतात, त्यातून हे समजतं की त्यांचा किती चांगला कनेक्ट इथल्या लोकांबरोबर आहे आणि हा कामाच्या माध्यमातून झालेला आहे.
नेटवर्क. हं, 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 हं. हं. हं, हं.
आज त्यांच्या मिसेस आहेत, तर कुठेतरी आज लोकांनी ह्या जी नवीन पिढी जी भाजप आज ॲज पक्ष म्हणून देते आहे, ह्या लोकांच्या पाठीशी उभं राहणं अत्यंत गरजेचं आहे.
पिढी यूथ. हं. हं. गरजेचं आहे.
कारण त्यांना जो बदल अपेक्षित आहे ते जे परत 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 त्यांच्या ज्या तक्रारी ते आम्हाला सांगतायत, हे आज 4 वर्ष मागे कोणी लोकप्रतिनिधी नगरपालिकेवर नव्हते, आज आपल्याला पाठवायची संधी मिळते आहे.
तो हेच करू शकतो. हं, हं, हं. हं, हं. नव्हते. नुकसान झालंय. हं.
तर भाजपाने जो एक दृष्टिकोन ठेवून हे जे सर्व आम्हाला ज्या उमेदवाऱ्या दिल्या त्याच्यामध्ये आम्ही किती नवीन जे चेहरे आहोत, जे लोक म्हणतात की चांगल्या लोकांनी आलं पाहिजे, तर आज चांगली लोकं आलीत, त्यांना संधी मिळाली पाहिजे.
त्यांना संधी मिळाली पाहिजे आता.
लोकांनी एकदा ह्या नवीन चेहऱ्यावर विश्वास ठेवून बघायला पाहिजे आणि त्यांना आवडेल, त्यांना अपेक्षित असं साजेसं काम नक्कीच आमच्या माध्यमातून आम्ही त्यांना करून दाखवू.
विजयाचा किती टक्के विश्वास आहे?
विजयाचा 100%, 200% विश्वास आहे.
युवराज्ञी नगराध्यक्ष होणार.
होणारच, होणारच. कारण कुठेतरी ज्या वेळेला त्या बोलतात लोकांशी, आणि कसं आहे, आम्ही लोकांमध्ये राहून लोकांसोबत काम करणारी माणसं आहोत. आज आमच्या शाळेमध्ये जेवढे पालक आहेत हे सगळे एका फोनवर माझ्याशी कनेक्टेड असतात, त्याच्यामुळे आम्ही लोकांचे चेहरे ओळखतो.
ओळखता येतात.
आज एवढं लोकांबरोबर काम केलेलं आहे की आम्ही लोकांना समजू शकतो की ते त्यांच्या चेहऱ्यावर आलेलं एक साधं हसू, एक विश्वास हा किती खरा आहे. आणि जी काही लोकं आमच्या त्या सभांना किंवा जी येत आहेत ही सर्व त्या प्रभागातली माणसं आहेत. आम्हाला कुठून बाहेरून काही माणसं आणून हे करावी लागत नाहीत.
आयात करावी लागेल.
त्याच्यामुळे जेव्हा ते आपला प्रश्न मांडतात आणि तेव्हा त्यांना जेव्हा त्याच्यावर एक अभ्यास पूर्ण केलेला जेव्हा त्याच्यावर त्यांना जेव्हा समोरून एक उत्तर जातं तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरती जो एक विश्वास दिसतो हा मी स्वतः अनुभवलेला आहे. त्यामुळे त्या सांगण्यासाठी सांगत नाही, पण जो मी माझा जो अनुभव घेतला आहे त्याच्यावरनं मी सांगतो की भाजपाचाच नगराध्यक्ष युवराज्ञीच आपल्या ज्या आहेत त्याच श्रद्धाराजे भोसले आहेत त्याच नगराध्यक्ष पदावर बसतील आणि सर्वच्या सर्व जे उमेदवार आहेत नगरसेवक पदाचे हे सुद्धा भाजपाचेच विजयी होतील.
युवराज्ञीच होणार. श्रद्धाराजे. उमेदवार आहेत. क्या बात आहे.
आणि 21-0 आणि सावंतवाडीकर आम्हाला त्यांची सेवा करण्याची नक्की संधी देतील.
21-0.
ॲडव्होकेट रुजूल पाटणकर प्रचंड बुलंद आत्मविश्वासाने या रणधुमाळीमध्ये रममाण झालेले आहेत. नवखे असले परंतु समाजकारणाचा वारसा आहे, आईच्या संघर्षाचा वारसा आहे आणि सर्वात महत्त्वाचं पाटणकर म्हटलं की एक व्हिजनरी आहे व्यक्तिमत्व आणि त्याच्यामुळे सावंतवाडीमध्ये 21-0 असं त्यांचं गणित आहे. समोर तुल्यबळ उमेदवार आहेत. दूध का दूध पाणी का पाणी 3 तारखेला होणार आहे, पण तुर्तास श्रद्धाराजे भोसले यांचं पारडं जड आहे असं ते म्हणतायत. जनता काय म्हणते ते पण आपण दाखवणार आहोत, पण आजच्या क्षणाला नक्कीच अशी स्वच्छ, निस्वार्थ आणि चांगली माणसं, अर्थात निष्कलंक आणि समाजाला सुदृढ आरोग्य देणारी चांगली नवीन सुशिक्षित सुसंस्कृत सुजाण नागरिक घडवण्याची पिढी निर्माण करणारी व्यक्तिरेखा चांगल्या पद्धतीने राजकारणात आलीच पाहिजे. तुर्तास मी इथेच थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थासाठी सावंतवाडी, सिंधुदुर्ग.